जर आपल्या कार्यकर्त्यांना आणि छोट्या लोकांना जर असे लाथीबुक्क्यांनी मारत असतील तर त्याचा विचार या लोकांनी करायचा. आम्ही पोलीस स्टेशनला पण एनसी केलेली आहे, पुढे काय तुझं होणार आहे असं मला धमकी दिलेली. चाळीस पन्नास जण येऊन दमदाटी करत होते आम्हाला.
केंद्रामध्ये युतीत, राज्यामध्ये युतीत, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेला राडा का होतोय? काल एक महत्वपूर्ण बातमी समोर आली. शिवसेना शिंदेच्या शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्याच्या कानशिलात लावल्याची बातमी समोर आली. त्यानंतर काल ठाण्यामध्ये मोठा राडा झाला. आता आपल्यासोबत ज्याच्यासोबत हे संपूर्णपणे घडलेलं आहे त्याच्याशी बातचीत करणार आहोत. नक्की प्रकरण काय आहे, त्या तरुणासोबत असं का घडलं आणि कोणत्या कार्यक्रमाच्या वेळी घडलं हे आता आपण सर्व जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा, तुमच्याकडे कोणतं पद आहे, नक्की काल रात्री काय घडलं विस्तृतपणे सांगा.
माझं नाव हरीश महाडिक आहे, शिवसेना शाखा प्रमुख, रायगड गडीमध्ये आम्ही शिवसेनेचे कार्य करतो आणि जे काय कार्य कार्यक्रम असतात ते आम्ही आम्ही ते राबवत असतो. काल आम्ही साहेबांनी जो बी एस सी पीचा एक प्रकल्प आहे त्याच्यामध्ये एक टक्का स्टॅम्प ड्युटी काहीतरी चालू असते, ती तीच माफ करून शंभर रुपये केली. त्याचा आम्ही जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही आमचे कार्यकर्ते आणि बिल्डिंगमधले जे लक्ष्मीनारायणमधले सर्व महिला मंडळ आणि जे महिला मंडळ आणि ज्येष्ठ नागरिक सगळ्यांना बोलून खाली आम्ही जल्लोष साजरा करून साहेबांना व्हिडिओ कॉलद्वारे आम्ही हे सर्व जल्लोष साजरा करताना दाखवणार होतो. त्याकरता बाद नंतर त्यांना माहिती कळतात इथे सा ते नारायण पवार हे स्वतः येऊन आम्हाला बोलतात की आम्ही हे केलं, तुम्ही श्रेय घेता, हे करता, हे नाही तर. आणि ते आमच्या उपविभाग प्रमुख महेश लाणे त्यांना मारझोड केली, लाथाबुक्क्यांनी मारत होते. त्यामुळे आम्ही नंतर मग मी त्याला विचारलं साहेबांना की तुम्ही लात का मारताय, तुम्ही नग नगरसेवक आहेत ना इथले, तो लात का मारताय? तर ते बोलते, मग मला पण त्यांनी उलटा हात करून मारायला सुरुवात केली.
तुम्हाला मारहाण झाली काल?
हो, मार झाली. तुम्ही सीसीटीव्ही इथे सोसायटीचे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, तिकडे पण आहेत, परंतु हे सगळे घा घाबरलेले आहेत, कोणी द्यायला तयार नाही आहे तिथे. सर्व हे आजूबाजूला इथं दहशत चालू आहे. दहशतीला थोडा मा मात करण्यासाठी आम्ही एक एवढं आता पाऊल उप उचललं आहे. यापुढे पण आम्ही कार्य करत राहणार, शिवसेनेचे कार्य करतच राहणार.
तुम्हाला मारहाण झाल्यानंतर पुढं काय झालं, तुम्ही काय केलं, वरिष्ठांना कळवलं किंवा
आम्ही वरिष्ठांना कळवलेलं आहे, आता वरिष्ठ त्याचा दखल घेतील आणि काय करायचं ते समजेल आता. आणि आम्ही पोलीस स्टेशनला पण एनसी केलेली आहे. जीवाला माझ्या धोका आहे, धमकी दिलेली आहे त्यांनी की तुला झोडेल मारेल, काय करायचं ते मी बघ आता, तुला पुढे काय तुझं होणार आहे असं मला धमकी दिलेली आहे. आणि मी आम्ही बोललो शांत बसलो आम्ही, आम्ही काय पुढे काय बोललोच नाही. तरी पण ते सगळे चाळीस पन्नास जण येऊन दमदाटी करत होते आम्हाला.
पोलिसांमध्ये कोणत्या प्रकारे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, पोलिसांचं काय म्हणणं होतं?
पोलिसांचं म्हणणं एनसी केलेली आहे, पुढे आता काय कारवाई करतात ते पोलिसांवर आहे.
नक्कीच असं का होतंय? कारण का तुम्ही राज्यामध्ये एकत्र आहात, केंद्रामध्ये तुम्ही एकत्र आहात आणि स्थानिक स्वराज्य पातळीवरती असं का होतंय? कारण का दोन निवडणुका झाल्या त्या युतीमध्ये झाल्या, मात्र असं का होतंय? कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
श्रेयवाद असेल काही, इथले श्रेय श्रेय मलाच पाहिजे आणि मीच इथला कार्य आहे, कार्य करणारा मीच आहे, दुसरा कोणी नाही इथं तयार व्हायला पाहिजे. पण तरी पण तरी पण आम्ही कार्य सुरू सुरूच ठेवणार आहेत. पुढील जे काय करायचं ते आम्ही शिवसेनेच्या मार्फत आणि राजेशदादांच्या मार्फत आम्ही इथले कार्य सुरूच ठेवणार.
तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या पदावरती होता ना, सध्या कोणतं पद आहे?
आम्ही शाखा प्रमुख आहे तिथले, पहिल्यापासून आम्ही शाखा प्रमुख आहे. साहेबांनी आम्हाला शाखा प्रमुखचा पद दिलाय रायगड गल्लीचा. आम्ही त्याचे का शिवसेनेचे का, का कार्यक्रम इथं राबवत असतो. चोवीस दिवस आम्ही दादांच्या सहकार्याने शिवसेनेचे कार्य आम्ही करत राहतो.
आता तुम्ही कसं उत्तर देणार ह्याला? कारण का पूर्ण देश राज्यभरातनं देशभरामध्ये पसरलंय की बालेकिल्ला एकनाथ शिंदे सरांचा आणि त्या बालेकिल्ल्यामध्येच त्यांच्याच कार्यकर्त्यावरती भाजपनं अशा प्रकारच्या कानाखाली मारलं. कसं बघता याच्याकडे तुम्ही?
आता ते कसं बघता ते आता आपल्या जी आपले जे पब्लिक आहे ते समजेल ना, त्यांना काय करायचं ते, ते निर्णय घेतील हे इथलं काय करायचं ते. जर आपल्या कार्यकर्त्यांना आणि छोट्या लोकांना जर असे लाथीमुक्क्यांनी मारत असतील तर त्याचा विचार या लोकांनी करायचा आणि सुरू ठेवायचा कार्य.
शेवटचा प्रश्न, याबद्दल तुमचं शिंदे साहेबांशी बोलणं झालं का, एकनाथ शिंदेशी बोलणं झालं?
मला मस्के साहेबांचा फोन आलेला, मस्के साहेबांनी मला सांगितलं तू घाबरू नको, बस एवढंच बोलेल मला बस.
काय वाटतं या शेवटचा प्रश्न, या वाटतं मला ह्या पातळीवरती युती व्हावी का नाही व्हावी, तुम्हाला काय वाटतं?
ते युती व्हायचं ते वरिष्ठ ठरवतील, आमचं काय नाही. जे युती झाली तर युतीचं काम करू आम्ही, युतीला बांधील की आम्ही काय हे नाही असं नाही.
कार्यकर्त्यांना काय वाटतं? सध्या अजून युतीची घोषणा झालेली नाही, केंद्रामध्ये एकत्र आहे, राज्यामध्ये एकत्र आहे, मात्र आता असं होतंय तर मग कशा प्रकारे तुम्ही युतीची कामं करणार? तुम्हाला असं प्रश्न पडत नाही का?
प्रश्न तर पडतोय ना, आम्ही स्थानिक लेवलला काम करतो तेव्हा प्रश्न पडतोय ना आम्हाला की आम्ही काय करायचं, नक्की कुणाच्या बरोबर काम करायचं.
तुमचे वरिष्ठांना काय हाक असेल, करा की नका करू?
आम्हाला तर नाही पाहिजे, आम्हाला नाही पाहिजे. जर असे जर वागत असेल तर आम्हाला युती नाही पाहिजे, आम्ही आमचं करू, आम्हाला हे करू.
नक्कीच हा इथला शाखा प्रमुख आहे आणि त्याच्याशी आपण बातचीत केलेली आहे. आणि आता आमची हाक असणार आहे की युती नका करू, असं जर केलं तर आम्ही युती धर्म कसा पाळायचा असा प्रश्न ज्याच्यासोबत संपूर्ण प्रकार घडला त्यांनी आता मांडलेला आहे. त्यामुळे आता यावर शिंदे शिंदेच्या शिवसेनेने जर अशा प्रकारचं केलेलं आहे त्यामुळे आता भाजपच्या वतीनं काय प्रकारे उत्तर येईल किंवा असं का होतं याबद्दल काय स्पष्टीकरण येईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, lokmat, Thane.